नमस्कार. 22 सप्टेंबरला घटस्थापना झालेली आहे आणि आता नवमी आणि दशमी ही जवळ आलेली आहे. उद्या आहे नवमी. बऱ्याच जणांकडे नवमीला घट हलवले जातात तर कोणाकडे दशमीला घट हलवले जातात. नवरात्रातील 9 दिवस नवदुर्गेंच्या या रूपांची पूजा केली जाते आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या काळात काही उपाय देखील केले जातात. तर आपण बरेचसे उपाय बघितलेले आहेत. यावर्षी नवरात्राची सांगता कधी होणार आहे? घटाला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणत्या दिवशी दाखवावा, घट कधी हलवावे, नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास हे कधी सोडावे, कसे सोडावेत, नवरात्राचे उपवास करताना उठता बसता उपवास केलेला असतो तर तो उपवास कधी सोडावा, कोणता पदार्थ खायचा आहे, त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचे घट हे कोणत्या दिशेला हलवायचे आहे. महत्त्वाचे म्हणजे तुम्ही देवघरामध्ये देवघटी बसवलेले असतात तर ते हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा कधी करावी, अखंड दिवा आपण लावलेला असेल तर तो कधी उचलायचा आणि अजून काही चुका लोक करत असतात त्या चुका देखील आपल्याला टाळायच्या आहेत. त्या 3 चुका चुकूनही करायच्या नाही आहेत. अशा कोणत्या 3 चुका आहेत, संपूर्ण माहिती आणि घट कोणत्या दिशेने हलवायचा आहे ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री नवदुर्गे नमो नमः लिहायला विसरू नका. आता बघूयात आपण नवरात्रीची सांगता कधी करायची म्हणजेच घट कधी हलवायचे आहेत. तर यावर्षी 1 ऑक्टोबर 2025ला नवमी तिथी आहे आणि महानवमीला म्हणजेच 1 ऑक्टोबरला हे घट हलवले जाणार आहे. परंतु तुमच्या घराचे जे कुलाचाराप्रमाणे तुमच्या घरी जे परंपरागत चालत आलेले आहे त्याप्रमाणेच तुम्ही एक तर नवमीला घट हलवू शकता किंवा बऱ्याच जणांकडे दशमीला देखील म्हणजे दसऱ्याच्या दिवशी देखील घट हलवले जातात. तर तुमच्या परंपरेनुसार तुम्ही करू शकता. नवमीलाच बऱ्याच ठिकाणी कुलाचार करतात, देवीचा कुलधर्म कुलाचार झाल्यानंतर घट हलवले जातात. नवरात्रातील अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी आणि नवमी तिथीला महानवमी असे म्हणतात. महानवमीच्या दिवशी देखील बऱ्याच जणांकडे घट हलवण्याची परंपरा आहे. महाअष्टमी किंवा महानवमी या दोन्ही दिवशी देवी स्वरूप लहान मुलींना घरी बोलवून त्यांची विधिवत पूजा केली जाते. ही पूजा केल्यास नवरात्राच्या 9 दिवसाचे पुण्यफळ प्राप्त होत असते असे म्हणतात. आणि या महत्त्वपूर्ण कारणामुळेच देवी भक्त नवरात्रातील अष्टमी किंवा नवमी तिथीला देवीचे नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात. यावर्षी नवरात्र 9 दिवसांऐवजी 10 दिवस चालणार असल्यामुळे दशमी तिथीला म्हणजेच 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाईल. या दिवशी देवी दुर्गेच्या मूर्तीचे विसर्जन देखील केले जाते. त्यासोबतच दसरा म्हणजेच दशमी तिथीची सुरुवात होत आहे. 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:01 सुरू होईल तर 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:10 समाप्त होणार आहे. आणि उदय तिथीनुसार विजयादशमी ही 2 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही दशमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी तुमच्याकडे जी परंपरा आहे त्यानुसार घट उठवायचे आहेत.
जर तुम्ही नवमीच्या दिवशी घट हलवणार असाल तर संध्याकाळी हलवायचा आहे आणि दशमीच्या दिवशी घट हलवणार असाल तर दुपारी त्याचा शुभ मुहूर्त आहे. दुपारी 2 वाजून 9 मिनिटांपासून ते दुपारी 2 वाजून 55 मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घट हलवायचे आहेत. घट विसर्जनाचा शुभ मुहूर्त बघून झालेला आहे. त्यानंतर बघूयात घटाला नैवेद्य काय दाखवायचा असतो. त्या दिवशी आपण घट विसर्जन करणार असतो त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. घरी कुलधर्म कुलाचार करून देवीला पुरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो. पुरणाच्या दिव्यांनी आरती करून नैवेद्य दाखवून त्यानंतर तुम्हाला या दिवशी उपवास देखील सोडायचे असतात. अष्टमीपर्यंत उपवास धरून नवमीला जर तुमच्याकडे कुलाचार असेल तर त्या दिवशी उपवास सोडले जातात. दशमीला असेल तर त्या दिवशी उपवास सोडले जातात. जर तुमच्याकडून पुरणपोळी करणे शक्य नसेल तर तुम्ही कुठलाही गोडाचा पदार्थ तयार करून नैवेद्य दाखवायचा असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापना करत असताना आपण विविध प्रकारच्या बिया देखील त्यामध्ये पेरतो. हा घट अत्यंत पवित्र मानला जातो. ते आलेले धन देखील अत्यंत पवित्र मानले जाते. अखेरच्या दिवशी या कलशाचे विसर्जन केले जाते. दुर्गादेवीसह आपल्या कुलदेवीसह 9 दिवस कलशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. तसेच घरात संपत्तीत वाढ देखील होऊ शकते. 9 दिवसाच्या पूजेनंतर अखेरच्या दिवशी कलशाचं विसर्जन केलं जातं. त्यासाठी शुभ मुहूर्त पाहावा लागतो. त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच शुभ मुहूर्त सांगितलेला आहे. ते विधिवत करावे लागते. त्यानंतर कलश विसर्जन करताना काही चुका झाल्यास दुर्गा माता नाराज होऊ शकते. त्यामुळे घरामध्ये चुकूनही काही चुका करायच्या नाही आहेत. दुर्गा माता आणि कलशाचं 9 दिवस मनोभावे पूजन केल्यानंतर अखेरच्या दिवशी मूर्ती आणि कलशाचं विसर्जन केलं जातं. ते योग्य रीतीनं केलं तरच त्याचं फळ मिळतं. विसर्जन करत असताना सर्वात आधी तुम्हाला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करायचा आहे. ते आपण घट बसवलेला आहे त्याचं पाणी आंब्याच्या पानाद्वारे सर्वत्र घरभर शिंपडायचे आहे. अत्यंत पवित्र असते. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि सकारात्मक ऊर्जा देखील कायम तुमच्या घरामध्ये वास करते. त्यासोबतच कलशातलं पाणी सर्वात आधी स्वयंपाकघरात शिंपडायचं आहे. त्यानंतर बाकीचं घर मुख्य प्रवेशद्वारावर देखील शिंपडायचे आहे. हे पवित्र जल बाथरूम, टॉयलेट किंवा अपवित्र ठिकाणी शिंपडले जात नाही याची काळजी घ्यावी. उर्वरित पाणी तुळशीला किंवा इतर कोणत्याही झाडाला टाकावे. कलश स्थापन करताना आपण त्यामध्ये 1 रुपयाचे नाणे टाकलेले असते तर ते आपल्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवावे. त्यामुळे धनवृद्धी होते असे देखील म्हणतात. तसेच कामकाजामध्ये देखील तुमची प्रगती होते. तुमचे सर्व कामे मार्गी लागतात आणि तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता जाणवत नाही. त्याचबरोबर मातीचा कलश असेल तर तो घराबाहेर एखाद्या झाडाखाली किंवा मंदिरात ठेवावा. जर तुम्ही तांब्याचा कलश मांडला असेल तर तो तुम्ही पुन्हा वापरू शकता. घट हलवताना तुम्हाला पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा दिशेला हलवायचा असतो आणि काही भागांमध्ये घट उचलून खाली ठेवला जातो. तुमच्या परंपरेप्रमाणे तुम्हाला घट विसर्जन करायचं आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे नवार्ण मंत्राचे पठण करायचे आहे. त्यासोबतच तुमच्या कुलदेवतेचा देखील नामजप करायचा आहे. हा घट तुम्हाला पूर्व पश्चिम हलवल्यानंतर उत्तर दिशेला सरकावून ठेवायचा आहे.
काही ठिकाणी प्रसादामध्ये कडाकणी नावाचा पदार्थ देखील दिला जातो. त्यासोबतच काही ठिकाणी या दिवशी दही भाताचा नैवेद्य देखील अर्पण केला जातो. आता नवरात्राचा उपवास कधी सोडायचा आहे ते बघूयात. यावर्षी अष्टमी म्हणजेच आठवी माळ आजच्या दिवशी म्हणजेच 30 सप्टेंबरला आलेली आहे आणि आज मंगळवार आहे. नववी माळ म्हणजेच नवमी ही 1 ऑक्टोबर 2025 रोजी उद्या बुधवारी आलेली आहे आणि दसरा हा 2 ऑक्टोबर रोजी आलेला आहे आणि या दिवशी गुरुवार येतो. तुमच्याकडे जर उठता बसता उपवास असतील त्या पद्धतीनेच तुम्हाला हा उपवास करायचा आहे. काही ठिकाणी अष्टमी आणि नवमीचा उपवास केला जातो, तर काही ठिकाणी फक्त अष्टमीच करतात, काही ठिकाणी फक्त नवमीचाच उपवास धरला जातो. जर तुम्ही अष्टमी नवमी 2 दिवस उपवास करत असाल तर तो 2 दिवसाचाच करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. आणि ज्यांना 9 दिवसाचे उपवास आहेत त्यांनी देखील दसऱ्याच्या दिवशीच उपवास सोडायचे आहेत. काही ठिकाणी अष्टमी आणि नवमीचा उपवास झाल्यानंतर संध्याकाळीच उपवास सोडला जातो. आपल्याला 9 दिवसाचे नवरात्राचे 9 उपवास करायचे असतात, म्हणून शक्यतो पूर्ण उपवास करण्यासाठीच तुम्ही हे उपवास दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला सोडवावे. घट हलवत असताना काही चुका आवर्जून टाळायच्या आहेत. त्यामध्ये तेलकट पदार्थ किंवा तामसिक पदार्थ असे घटाला नैवेद्य दाखवायचे नसतात. शक्यतो असे कोणीही करत नाही. शुद्ध सात्विक अन्नच नैवेद्याला अर्पण करत असतात. घट हलवताना दक्षिणेकडे वगैरे घट हलवू नये, पूर्व पश्चिमच घट हलवावा, दक्षिण उत्तर असा घट हलवायचा नाहीये. या दिवशी तुम्ही अन्न शिजवत असताना कांदा लसूण याचा वापर चुकूनही घरामध्ये करायचा नाहीये. असे केल्याने संपूर्ण 9 दिवसाच्या नवरात्रीचे फळ तुम्हाला मिळेल, नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे आवर्जून अशा प्रकारेच घट विसर्जन करावे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.